तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी
दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, सतत हसतमुख राहून आपल्या गोड स्वभावाने असंख्य मित्रपरिवार जोडणारा दिलदार माणूस, युवा दिलो की धडकन माननीय बच्चू शेठ नागराळे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निलेश मारले युवा मंच विटा, ज्ञानेश्वर आबा शिंदे मित्र परिवार विटा, बच्चू प्रेमी मित्र परिवार विटा. डॉक्टर शितल अमोल बाबर यांची सर्वत्र चर्चा. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा, डॉक्टर शितल अमोल बाबर यांचे आवाहन. सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार योजना समितीची बैठक गुरुवारी पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विटा येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमधील कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. याचा लाभ घ्यावा असे आवाहन संजय गांधी निराधार योजना समितीच्या अध्यक्षा डॉक्टर सौ शितल अमोल बाबर यांनी केले आहे. या बैठकीमध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन योजना आदी योजनेच्या प्रस्तावावर निर्णय घेण्यात येणार आहेत. त्यामुळे गुरुवारी पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहून या बैठकीचा तालुक्यातील लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर सौ शितल अमोल बाबर यांनी केले आहे. थाळी नाद व लाटणे मोर्चा यामुळे आजचा दिवस गाजला. पंचायत समिती समितीवर संतप्त अंगणवाडी महिला सेविकांनी मोर्चा काढला. पन्नास दिवसांपासून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे, तरीही शासनाला जाग येत नसल्याने अंगणवाडी सेविकांच्या सहनशीलतेचा अक्षरशः बांध फुटला. संतप्त झालेल्या सेविकांनी हातात लाटणे आणि थाळी घेऊन थेट खानापूर तालुका पंचायत समितीमध्ये घुसल्या. लाटणे थाळीच्या दणदणाटाची आज विटा शहरात जोरदार चर्चा सुरू होती. शहरातील प्रमुख मार्गावरून मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर येथून थेट पंचायत समितीमध्ये दाखल झाला. पन्नास दिवसांपासून शासन अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाकडे पाहत नसल्याने अनेक सेविकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
त्याचा प्रत्येक ह्याला एक नियम आहे, कायदा आहे, त्या कायद्यानं जावं लागते. घाबरून जाऊ नका. आणि जर एखादीला जर झाला अन्याय, एखादीवर त्याला काढून टाकली तरी पण सर्व.